मित्रांनो, जय जिजाऊ. कुठलाही व्यवसाय नसलेल्या मराठा लग्नाक्षदामध्ये आपलं स्वागत आहे आणि मराठा लग्नाक्षदाच्या माध्यमातून आम्ही फसवणुकीबाबत वेळोवेळी संवाद करण्याचा प्रयत्न लोकांना करत असतो, तरीही लोक फसतात. आज रविवार सुट्टी असल्याने दिवसभरात 4-6 फोन आले आणि प्रत्येकानं फसवणुकीची वेगवेगळी कहाणी सांगितली आणि अशातच एक चांगली बातमीसुद्धा समोर आली. व्हॉट्सअप मोबाईल चाळत असताना नेमका हा ग्रुप कुठला आहे आम्हाला माहीत नाही, मात्र आम्ही विदर्भातून काम करतोय, वाशिम जिल्ह्यातून काम करतोय आणि हे काम करत असताना गेल्या 4 वर्षामध्ये अनेक फसवणुकीचे किस्से आमच्या नजरेसमोर आले आणि त्या माध्यमातून आम्ही अनेक व्हिडिओ बनवलेत आणि वारंवार लोकांना सांगत आलो की विवाह हे नात्यागोत्यात, आपसात, स्वतःच्या तालुक्यात, स्वतःच्या जिल्ह्यात जुळत असतात आणि गोरगरिबांच्या आणि शेतकरी मुलांच्या विशेषतः जास्त फसवणुकी होतात. विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळतात, ती कोणाची जुळतात? मुलगा डॉक्टर आहे, मुलगी डॉक्टर आहे, दोघेही नोकरीवाले आहेत, हाय प्रोफाईल किंवा हाय प्रोफेशनलवाले लोक जे आहेत, तर अशांची लग्न या माध्यमातून जुळत असतात. मात्र गोरगरिबांसाठी कोणीही वाली नाही, तरी लोक 4,000नं 10,000नं फसतात आणि अशा स्थितीत हा ग्रुप नेमका कुठला आहे माहीत नाही, मात्र हा जळगाव नाशिक साईडचा हा ग्रुप असावा. या ग्रुपमध्ये कोणी ॲड केलं हेही मला माहीत नाही, मात्र या ग्रुपचं काम चांगलं आहे. आणि आम्ही 2-3 वर्षापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की व्हॉट्सअपच्या माध्यमातून खरंच लग्न जुळतात का? तर व्हॉट्सअप ग्रुप किंवा विवाह संस्था हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म असू शकतो, मात्र लोकांनी याला फसवणुकीचं केंद्र बनवलं, म्हणजे पानपोई लावून पुण्य मिळवायचं, मात्र ते सोडून देऊन लोकांनी त्या पाण्यांचा व्यापार सुरू केला, शिक्षणाचा व्यापार सुरू केला. तसं विवाह हे एक सामाजिक उत्तरदायित्वाची भूमिका निभावणारं कार्य आहे. मध्यस्थ म्हणून आपण एकमेकांसाठी पुढं आलं पाहिजे, मात्र लोकांनी याच्यामध्ये दलाली खात याचा चक्क बाजार आणि व्यापार मांडलेला आहे आणि लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून फसवत आहेत. आम्ही एक व्हिडिओ याच्यावर असाही बनवला होता की तुम्ही लोकांना फसून फसून किती फसवणार आणि उद्या चालून जर तुम्हाला अर्धांगवायूचा झटका आला, मुलं दारुडी निघली, तर तुम्ही काय करणार त्या फसून कमवलेल्या पैशाचं? तर एक असं म्हणतात की माणसाला एक काठी अशी असते ईश्वराची की तिचा आवाज होत नाही, मात्र तिचा वळ मात्र उमटतो. तर फसवणूक करणाऱ्यांनो थोडंसं चांगला मार्ग निवडा आणि जी काही चांगली कामं करत आहेत तर त्यांना त्यांच्यासाठी खरंच धन्यवाद दिले पाहिजे. आता स्क्रीन रेकॉर्डरवर हा या ग्रुपचा वृत्तांत तुम्हाला मी दाखवत आहे. आज एक या माध्यमातून विवाह संपन्न झाला, तर त्या नव परिणित वधूवरांचं मराठा लग्नाक्षदाकडून आणि त्या ग्रुप चालकांचं अभिनंदन करतो. हा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, कुणबी पाटील समाज वधूवर ग्रुप. हा जळगाव खानदेश साईडचा आहे आणि याच्यावर आज दुपारी एक मेसेज आला आहे. आपल्या खानदेश मराठी कुणबी पाटील समाज गुजरात महाराष्ट्राचे सर्व वधूवर ग्रुपच्या माध्यमातून अजून एक शुभयोग जुळून आला.
मयुरी चोपडा जळगाव येथील ही वधू आहे आणि दुसरा विशाल आखतवाडे तालुका चोपडा जिल्हा जळगाव येथील हा मुलगा आहे आणि या दोघांचा शुभमंगल विवाह 28/1/2024 म्हणजे आज रविवारी संपन्न झाला आहे. या नवदाम्पत्याला शुभेच्छा दिल्या. म्हणजे या दोन्ही परिवारांचे बायोडाटे या ग्रुपवर आले आणि एकाच तालुक्यातील असल्यामुळे ह्या विवाहयोग जुळून आला आणि एक कृतज्ञता म्हणून त्या व्यक्तीनं ज्यांचा विवाहयोग जुळून आला तर त्यांनी त्या ग्रुपचे आभार मानणारी पोस्ट त्या ग्रुपवर टाकली. बरेच जण विवाह जुळतात पण सांगत नाहीत. तर हा त्या विवाहाचे फोटो आहेत आणि तर अशा पद्धतीनं हे लग्न जुळत असतात. आणि अशी ही चांगले कार्य करणारी काही बरीचशी ग्रुप आहेत व्हॉट्सअपची की जे शिस्तीच्या अंगाने, सामाजिक उत्तरदायित्वाच्या अंगाने काम करतात. मात्र काही लोक अशा ग्रुपमध्येही घुसतात आणि त्याच्यामध्ये त्याची नको ती हागणदारी त्या ग्रुपची करून टाकतात. म्हणजे मग लोकांची कुठेतरी विश्वासार्हता कमी होते या माध्यमातून. तर व्हॉट्सअप ग्रुप आपण आपले ओपन केले पाहिजेत आपल्या तालुक्यापुरते, जिल्ह्यापुरते किंवा जे चांगले ग्रुप आहेत तर त्या ग्रुपला आपण जॉईन झालं पाहिजे आणि जॉईन झाल्याच्या नंतर आपण त्याच्यावर बायोडाटा टाकला पाहिजे. बायोडाटा टाकल्याच्या नंतर जर आपल्याला असं वाटत असेल की एखादं मुलाचं मुलीचं स्थळ आपल्यासाठी जुळतं मिळतं आहे तर सुरुवातीला आपण व्हॉट्सअपद्वारे मेसेज केला पाहिजे किंवा ज्येष्ठ व्यक्तीसोबत विचारणा केली पाहिजे मार्फत त्यांच्या, आणि मुलीकडचे असो किंवा मुलाकडचे असो तर एकमेकांना त्यांनी प्रतिसाद दिला पाहिजे, सरळ उत्तर दिली पाहिजे. माणूस म्हणून माणुसकीच्या हिशोबानं एकमेकांशी संवाद साधला पाहिजे. जर आपण असं केलं तर या विवाह संस्थांचं पीक आपोआप कमी होईल आणि लोकांची फसवणूक टळेल.